सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
देशभरात कोरोनाच्या नव्या व्हेरियंट जे एन वन चे रुग्ण वाढत असताना आता Nashik जिल्ह्यात कोरोनाचे रुग्ण सापडल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वरमध्ये एका महिलेचा कोरोना अहवाल पॉझिटिव्ह आला असून तिची प्रकृती मात्र स्थिर असल्याची माहिती समजते आहे. तर सिन्नर तालुक्यातील दोन रुग्णांची कोरोना रॅपिड टेस्ट पॉझिटिव्ह आली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असून आरोग्य यंत्रणा अलर्ट झाली आहे. खबरदारीची उपाययोजना म्हणून तालुकानिहाय स्क्रीनिंग सेंटर देखील या ठिकाणी सुरू करण्यात आले. त्यासोबत तपासणी देखील सुरू करण्यात आली असून अनेक ठिकाणी पॉझिटिव्ह रुग्ण आढळून आल्यास त्यांच्या संपर्कातील इतर रुग्णांची देखील ही स्क्रीनिंग करण्याचे निर्देश जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे यांनी दिले. याबाबत अधिक माहिती अशी की ज्या ठिकाणी त्र्यंबकेश्वर या ठिकाणी महिला प्रसूतीनंतर तिचा आर टी पी सी आरचा अहवाल पॉझिटिव्ह आल्याने ती कोरोना बाधित असल्याचं निष्पन्न झालं. मात्र तिला कोरोनाच्या जे एन वन हा नवीन व्हेरियंटची लागण झाल्याचं अद्याप निष्पन्न झालं नाहीये. तिचे अहवाल तपासणीसाठी पुण्याला पाठवण्यात येणार असल्याची माहिती देखील मिळते. मात्र दुसरीकडे सिन्नर तालुक्यातील दोन रुग्ण कोरोना पॉझिटिव्ह आले असून त्यांची रॅपिड टेस्ट केली असता ते पॉझिटिव्ह आले असून अद्याप आर टी पी सी आरचा अहवाल प्रलंबित आहे. त्यांच्यावर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती मात्र स्थिर असल्याचं समजतंय. त्यामध्ये एका वयोवृद्ध तर दुसरी रुग्ण ही महिला असल्याचं समोर आलंय. पॉझिटिव्ह रुग्ण आढळून आल्यास व त्यांची प्रकृती गंभीर असेल तर त्यास तात्काळ जिल्हा रुग्णालयात हलवण्यात येईल. Nashik आणि महापालिकेच्या आरोग्य विभागांची स्क्रीनिंग करण्याचे निर्देश यावेळी देण्यात आले. कोरोनाच्या वाढत्या रुग्णांचा अटकाव घालण्यासाठी आरोग्य विभाग काय उपाययोजना करत आहे हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.